आणि रस्त्याचे नियम, बरोबर, जो पाळत नाही त्याला पण गोडीत असं हातवर करून नाही, त्याच्यासाठी आहेत हातवर करायला माणसं आहेत बाकी. काय आपण कधी कायदा हातात घ्यायचा, कुठेही जरी भांडण झालं तरी आपण कायदा हातात घ्यायचा, कुठल्याही प्रकारचा दगड हातात घ्यायचा नक्की ना. हे दोन हात कशासाठी आहे? हा हात कुठला आहे? मराठीत सांगा, मला इंग्रजी येत नाही. हा या हाताने चांगलं काम होतं, बरोबर? या हाताने होतं ना, मग कुठल्या हाताचा वापर करायचा? मग आहे उजवा हात तुम्हाला, मग करावर सर्व उजवाच फक्त, बरोबर ना? धन्यवाद. नेहमी लक्षात ठेवायचं, आपण ज्यावेळेस रस्त्याने चालतो त्यावेळेस फुटपाथ असेल तर कसं चालायचं? रस्त्यावर चालायचं का फुटपाथने चालायचं? फुटपाथने ना. काही ठिकाणी रस्त्यावरती चालण्यासाठी सुद्धा जागा आहे, कारण मोठमोठाली गटर अशी आहे, तुम्ही जर त्या गटरात गेले तर आम्हाला सुद्धा हाताला येणार नाही, एवढी मोठमोठाली गटर आहे. म्हणून चालताना कधीही मोबाईल दाखव सर जरा, चालताना कधीही हा मोबाईल असं करीत राहायचं नाही, खाली वर खाली वर, कळलं का? चालताना कधी मोबाईल किती जणांकडे आहे? हात वर करा बिंदास, घाबरू नका काय. आता मोबाईलची काळाची गरज आहे, आहे ना? धन्यवाद.